जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
नमस्कार. माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या जय महाराष्ट्र या कार्यक्रमात मी डॉक्टर मृण्मयी भजक आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. कोणत्याही समाजामध्ये त्या समाजातील महिला आणि बालक यांचा एक फार मोठा वाटा असतो. महिलांचं सक्षमीकरण, सबलीकरण, त्यांचा आर्थिक विकास हा नेहमीच त्या देशासाठी, त्या समाजासाठी अतिशय महत्त्वाचा असतो. आठ मार्च हा जागतिक महिला दिन जो जवळ येतोय. एकोणीसशे पंच्याहत्तर साल हे युनोनं आंतरराष्ट्रीय महिला वर्ष म्हणून जाहीर केलं आणि त्यानंतर आठ मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून घोषित करण्यात आला. आज या दिवशी जगभरातल्या सगळ्या महिला आपापल्या परीने हा दिवस साजरा करतात. अनेक महिला एकत्र येतात, आपल्या हक्कांसाठी त्या लढा देत आहेत, आपल्याकडे जे आहे, जे गुण आहेत त्या कलागुणांचा विस्तार करतायत. आणि हा दिवस एक उत्साहाचा आणि उत्सवाचा सोहळा महिलांसाठी असतो. त्याचबरोबर हा केवळ एक दिवस नसून त्या निमित्ताने महिलांच्या सबलीकरणासाठी प्रयत्न केले जात आहेत. महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास विभागातर्फे देखील हे प्रयत्न सातत्याने केले जात आहेत. महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास विभागाच्या मंत्री माननीय आदितीजी तटकरे या आज आपल्याबरोबर स्टुडिओमध्ये आमंत्रित आहेत. सगळ्यात आधी आपण त्यांचं स्वागत करूया. मॅडम नमस्कार, कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत करते.
Thank you.
Madam, December महिन्यामध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला आहे आणि त्यामध्ये आपण महिला व बालविकास मंत्री या पदाची धुरा सांभाळलेली आहे. आता शंभर दिवस झालेत आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या सूचनांनुसार शंभर दिवसांची रूपरेषा आणि पुढील आराखडा हा विभागाने, प्रत्येक विभागाने सादर केलेला आहे. तसंच आपल्या विभागाचं देखील सादरीकरण झालेलं आहे. तर तुम्ही काय सांगाल मॅडम की ह्या शंभर दिवसांमध्ये कोणत्या गोष्टी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या होत्या, कोणते मुद्दे महत्त्वाचे होते?
मला सर्वप्रथम तर मुख्यमंत्री महोदयांचे, फडणवीस साहेबांचे आभार मानायचे, दोन्ही उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि अजितदादांचे आभार मानायचे की पुन्हा एकदा महिला व बालविकास या विभागाची जबाबदारी त्यांनी माझ्यावर दिली आणि मलाही काम करण्याची संधी दिली. त्यामुळे शंभर दिवस हे काम करत असताना पंधरा डिसेंबरला विस्तार झाला आणि कुठे ना कुठेतरी दोन वर्ष या विभागाची जबाबदारी सांभाळल्यामुळे मला वाटतं ती एक सातत्य राखण्यासाठी मला एक खूप म्हणजे सोपं गेलं, कारण तुलनात्मक इतर मंत्री त्यांना विभागाचा चार्ज घेऊन त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी विभागातल्या समजून घेऊन आणि मग काम सुरुवात करावी लागत असते.
हम्म.
पण दोन गोष्टी ज्या अतिशय महत्त्वपूर्ण आहेत त्या म्हणजे शंभर दिवसांचा परफॉर्मन्स, त्याचं मॉनिटरिंग होतंय एक म्हणजे प्रत्येक विभागाने शंभर दिवसामध्ये परफॉर्मन्स द्यायचंच आहे आणि त्यांनी एक टार्गेट सेट करायचंच आहे.
हम्म. हम्म.
मला वाटतं कुठल्याही विभागाच्या दृष्टीने ज्यांचं एक एक विजन आहे किंवा ज्यांना विभागाच्या माध्यमातून काम करायचंय त्यांच्यासाठी ही फार मोठी गोष्ट आहे किंवा महत्त्वपूर्ण गोष्ट आहे की तुम्ही ज्या ज्या उपक्रम तुम्ही हाती घेता हे टाइम बाउंड आहेत.
खरंय.
म्हणजे असं नाही आहे की तुम्ही डिसेंबर महिन्यामध्ये एक निर्णय घेतला आणि तुम्ही एप्रिलमध्ये तो लागू कराल किंवा त्याची सुरुवात कराल. तर त्याच्यासाठी हे शंभर दिवस खूप महत्त्वपूर्ण आहेत. आणि मला वाटतं की कुठलंही उद्दिष्ट तुम्ही विभाग म्हणून ठेवत असता त्यावेळेला त्याला एक सुरुवात करण्याच्या दृष्टिकोनातून ती आपल्याला शंभर दिवसामध्ये सुरुवात करायची आणि रिझल्ट पण द्यायचा आहे नो, यासाठी ते फार मला वाटते महत्त्वपूर्ण आहे आपल्याला एक परफॉर्म करण्याच्या दृष्टीने, एक त्याच्यामध्ये एक चांगल्या पद्धतीनं आपण एक रिझल्ट देण्याच्या दृष्टिकोनातून.
हम्म. नक्कीच.
सो मला असं वाटतं की ते खूप महत्त्वपूर्ण होतं. विभाग म्हणून आम्ही शंभर दिवसाचं काम करत असताना आम्ही साधारणपणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना यशस्वीरित्या राबवतच आहोत, पण त्याचं पुढचं पाऊल म्हणजे महिलांमध्ये आर्थिक साक्षरता आणणं, फायनान्शियल लिटरसी. तर त्या दृष्टिकोनातून आम्ही या शंभर दिवसामध्ये पावलं उचलायला सुरुवात केली आणि बालकांच्या दृष्टिकोनातून त्यांना पोषण आहार आणि त्याचबरोबर बालकांसाठी विशेष म्हणजे जसं महिला धोरण आखलेलं आहे तसं बाल धोरण आम्ही अधिक चांगल्या पद्धतीनं तयार करणं ह्या गोष्टीकडे अधिक लक्ष केंद्रित केलं.
बरं.
आणि त्याचबरोबर महिला व बालविकास अंतर्गत ज्या इतर योजना आहेत जसं लेक लाडकी योजना असेल, मनोधैर्य योजना असेल, आणि ह्या सगळ्या योजनांना अधिकाधिक प्रभावीपणे लोकांपर्यंत पोहोचवणं आणि राबवणं.
नक्कीच. तुम्ही जे म्हणालात की शंभर दिवसात म्हणजे एक कुठेतरी आपण म्हणतो की गोल सेटिंग किंवा टार्गेट सेटिंग हे शब्द वापरले जातात हल्ली आणि खरोखरच त्या दृष्टीने प्रयत्न जेव्हा शासनाकडून होताना दिसतात तेव्हा मला वाटतं नागरिकांसाठी देखील ही खूप एक चांगली गोष्ट आहे.
हम्म.
तुम्ही काय सांगाल की महिलांसाठी कोणत्या विशेष उपक्रमांवर तुम्ही भर देताय?
आम्ही साधारणपणे महिला धोरण जे आहे ते आणल्यानंतर त्याच्यामध्ये आम्ही आठ गोष्टी म्हणजे त्या महिला धोरणाला आम्ही अष्टसूत्री धोरण असं म्हणतो, कारण त्याच्यामध्ये महिलांना आर्थिकरित्या सक्षम करणं, महिलांना शिक्षण क्षेत्रामध्ये अधिकाधिक मुलींचा सहभाग आणि त्यांचं पार्टिसिपेशन वाढवणं, त्याच्यामध्ये प्राथमिक शिक्षण जे आहे त्या साधारणपणे मुलींचा जो टक्का आहे तो चांगला आहे, ऐंशी टक्केपेक्षा पुढे आहे.
बरं. वा.
पण माध्यमिक शिक्षणाकडे अधिकाधिक आणि उच्च शिक्षणाकडे मुलींना वळवणं, हे एक उद्दिष्ट महत्त्वपूर्ण आहे. बालकांच्या दृष्टिकोनातून बाल धोरण आणि त्याचबरोबर महिलांना सुरक्षिततेचं वातावरण महिला व बाल विकास विभागाच्या वतीने जे आम्ही पिंक रिक्षा योजनेचं जे पाऊल उचललेलं आहे ती योजना अधिकाधिक प्रभावीपणे राबवणं आणि मनोधैर्य म्हणजे मनोधैर्य योजना ही आधी ही फक्त ज्या मुलींवर अतिप्रसंग व्हायचे किंवा अत्याचार व्हायचे त्यांच्यासाठी ती म्हणजे मर्यादित होती.
हं.
पण आता ज्या ज्या वेळेला तुमचे हे ॲसिड अटॅक्स होतात किंवा ज्या ज्या वेळेला मनोधैर्य खचण्याच्या ज्या काही अशा घटना घडतात तर त्यामध्ये सुद्धा मनोधैर्य योजनेमध्ये आम्ही ती व्याप्ती वाढवलेली आहे.
बरं.
त्यामुळे अशा पद्धतीच्या घटना घडू नयेत हीच आपली you know प्रथम आपली एक हे असते, इच्छा असते.
बरोबर.
पण जर त्या घडल्या तर त्यांना चांगल्यातल्या चांगल्या पद्धतीची ट्रीटमेंट देण्याच्या दृष्टिकोनातून एक, आणि त्यांना त्यांचं मनोधैर्य खचू नये, मनोबल त्यांचं खचू नये ह्या दृष्टिकोनातून ही योजना आम्ही त्याची व्याप्ती वाढवलेली आहे. त्यामुळे ह्या गोष्टींकडे आम्ही येत्या कालावधीमध्ये लक्ष केंद्रित करत आहोत.
आपण बघतोय की आता उद्योगामध्ये महिला नव्याने येत आहेत आणि अगदी छोट्या पातळीपासून ते मोठे उद्योगही करतायत. तर महिलांनी जास्तीत जास्त उद्योगामध्ये यावं यासाठी काय योजना आहेत?
अनेक अशा योजना आहेत महिला उद्योजकांसाठी. खासकर उद्योग विभागाने एक त्यांच्या धोरणामधला एक निर्णय आहे की जर स्टार्टअप्स असतील किंवा लघु उद्योजिका असतील तर त्यांचे काय असतील तर त्यांना इन्सेंटिव्ह जे आहेत ते इतरांपेक्षा चांगल्या पद्धतीनं अधिक पद्धतीनं मिळतात एक.
बरं मॅम, म्हणजे नक्की काय इन्सेंटिव्ह जास्त?
त्याच्यानंतर त्याच्यासाठी इन्सेंटिव्ह म्हणजे ज्या वेळेला तुम्ही एक नवीन उद्योग सुरू करता त्याच्यासाठी तुम्हाला प्लॉट्स लागत असतात, त्याच्यासाठी तुम्हाला आर्थिक सहाय्य लागत असतं, त्याच्यासाठी तुम्ही उद्योगामध्ये जी काही इन्व्हेस्टमेंट करता त्याच्यामध्ये काही रिलॅक्सेशन्स तुम्हाला लागत असतात, किंवा एखादा प्लॉट जर एम I D सीने तुम्हाला उपलब्ध करून दिला तर इतर जनरलच्या तुलनेमध्ये त्याच्यामध्ये अधिकच्या काही सवलती असतात.
हं. अच्छा. बरं.
तर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या एका छोट्या व्यावसायिका किंवा व्यवसाय जे सुरू करणार असतील किंवा उद्योग सुरू करणार असतील यांच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे.
खरंय.
आमच्या महिला व बाल विकास अंतर्गत माविम येतं, महिला आर्थिक महाविकास मंडळ, त्याच्यामध्ये सुद्धा ज्या महिलांना उद्योग सुरू करायचे आहेत, मग गृह उद्योग असतील किंवा छोटे छोटे व्यवसाय असतील, त्यांना सुद्धा आम्ही आर्थिकरित्या त्याच्यातनं सहाय्य करत असतो.
बरं.
आणि बँकांसोबत जोडून देऊन ती एक सगळी सिस्टीम स्ट्रीमलाईन करणं आणि माविमच्या वतीने सुद्धा काही त्यांना अर्थसहाय्य करणं, त्यांना आणखीन एनकरेज करणं, ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. त्यामुळे कौशल्य विकास एक आहे विभाग, स्किल डेव्हलपमेंट, ज्याच्यामध्ये महिलांना सुद्धा चांगले स्किल डेव्हलप त्यांचे करण्याच्या दृष्टिकोनातून त्याच्यामध्येही चांगल्या योजना आहेत.
हं, हं. बरं.
तर महिला धोरण आखत असताना पण आम्ही या एक गोष्टीकडे लक्ष केंद्रित केलं की प्रत्येक विभागाने, मग तो उच्च व तंत्र शिक्षण विभाग असो, उद्योग विभाग असो, तुमचं कौशल्य विकास असो, शालेय शिक्षण असो, महिला व बालविकास तर आहेचच, वेगवेगळ्या विभागांनी, परिवहन विभाग असो, प्रत्येक विभागाने एक तरी निर्णय हा महिलांसाठी घ्यावा आणि त्यांच्यासाठी एक विशेष योजना राबवावी आणि त्या पद्धतीनं प्रत्येक विभाग जो आहे तो आपापल्या ज्या योजना आहेत त्या सुरू करत आहे.
हम्म. वा. मॅडम, महिला आर्थिक विकास महामंडळ माविम, ज्याचा तुम्ही आत्ताच उल्लेख केलात, तर त्याचं हे सुवर्ण महोत्सवी वर्ष चालू आहे आणि पन्नास वर्षांची वाटचाल म्हणजे खरोखरच मला असं वाटतं की महाराष्ट्र भाग्यवान आहे.
हो,
तर तुम्ही काय सांगाल ह्या योजनांबद्दल?
एक तर माविमसारखं एक मंडळ हे असणारं महाराष्ट्र एकमेव राज्य आहे आणि हे रोल मॉडेल आहे, सस्टेनेबल रोल मॉडेल आहे.
हम्म.
म्हणजे तुम्हाला इतर जे काही मंडळं असतात ही कुठे ना कुठेतरी शासनावर अवलंबून असतात. इथे माविममध्ये महिला ज्या निगडीत आहेत किंवा एक लाखपेक्षा अधिक बचत गट याला कनेक्टेड आहेत, म्हणजे दहा लाखपेक्षा अधिक महिला, त्यामुळे त्यांना आपण सक्षम करत असतो की त्यांनी एखादं समजा एक एक लाखाचं लोन घेतलं असेल तर ते लोन फेडून त्यांचं उद्योगाच्या माध्यमातून ते पाच लाख किंवा दहा लाखाच्या लोनपर्यंत कसे पोचतील, अशा पद्धतीनं त्यांना प्रोत्साहन देणं, त्यातून त्यांच्यासोबत काम करणं.
हम्म, हम्म. बरं बरं
शहरातले बचत गट याच्यामध्ये जास्ती सहभागी होत असतात आणि माविम जे वेगवेगळे घटक असतात किंवा केंद्राचे जे वेगवेगळे उपक्रम असतात महिलांच्या निगडीत, त्याला माविम नेहमीच सहकार्य करून त्यांच्यासोबत समन्वय साधून त्यांना आणखीन सक्षम करण्याचं काम करत असतं.
बरं.
त्यामुळे माविमला पन्नास वर्ष होणं आणि ही यशस्वी वाटचाल त्यांनी त्या ठिकाणी सुरू ठेवणं आमच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वपूर्ण आहे. आम्ही पुढच्या कालावधीमध्ये हेच उद्दिष्ट ठेवलेलं आहे की माविमची व्याप्ती वाढवणं, अधिकाधिक महिलांपर्यंत हे आर्थिक विकास मंडळ महिलांसाठी जे आहे ते पोचवणं आणि त्याचबरोबर महिलांना अधिकाधिक उद्योग आणि छोट्या उद्योगांकडे वळवणं.
हम्म. बरोबर आहे आणि ही खरोखरच एक छान वाटचाल आहे. मॅडम, मला इथे तुम्हाला असं विचारायचं आहे की आज अनेक महिला आपला कार्यक्रम पाहत असतील आणि त्याही काही छोटे उद्योग सुरू करत असतील किंवा तुम्ही जसं सांगितलं की एक लाखाचं लोन तुम्ही दहा लाखापर्यंत ती कशी गुंतवणूक जाईल याकडे बघता, तर अशा महिलांना जर माविमकडे यायचं असेल, जर संपर्क साधायचा असेल किंवा जोडलं जायचं असेल तर त्या काय करू शकतात?
माविमचा विस्तार हा प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहे.
बरं.
प्रत्येक जिल्ह्यातला जो माविमचा अधिकारी आहे किंवा महिला व बालविकासचे अधिकारी आहेत त्यांच्या माध्यमातून ते संपर्कात येऊ शकतात. त्यामुळे निश्चितपणाने ती एक यंत्रणा ही त्यांच्यासाठी उपलब्ध आहे. या व्यतिरिक्त आमचं सुवर्ण महोत्सवी वर्ष जरी असलं तरी मी आपल्याला म्हटल्याप्रमाणे माविमची व्याप्ती आम्ही वाढवतोय. तर माविमचे सुद्धा आम्ही तीन टार्गेट ओरिएंटेड प्रोग्रॅम्स आम्ही यंदाच्या वर्षीपासून सुरू करणार आहोत आणि त्याच्यामध्ये माविमला अधिकाधिक महिलांपर्यंत पोहोचवणं.
हम्म, हम्म. बरं.
जसं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आपण काढली, जून महिन्यामध्ये ती योजना घोषित झाली, जुलैपासून त्याचं रजिस्ट्रेशन सुरू झालं आणि त्याचा जो रिस्पॉन्स आहे तो आपण सगळ्यांनी बघितलेला आहे.
हो. हम्म.
तसंच माविम असेल आणि महिला बाल विकास अंतर्गत इतर योजना सुद्धा ज्या असतील त्या आम्ही अधिकाधिक महिलांपर्यंत पोहोचवून त्याचा लाभ आणि त्याची लाभार्थ्यांची संख्या किंवा माविमच्या माध्यमातून बचत गटांचं जाळं हे अधिकाधिक सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही काही टार्गेट ओरिएंटेड तीन प्रोजेक्ट जे आहेत ते माविमच्या माध्यमातून हाती घेतोय.
बरं. वा, म्हणजे माविम अनेक महिलांपर्यंत पोहोचतंय, पन्नास वर्षापासून पोहोचतंय आणि आज आता आणखी अधिकतेने पोहोचेल.
आता ते अधिक पोचणार आहे.
जसं आपण महिलांबद्दल बोललो तसंच बालकांचाही एक महत्त्वाचा एक विभाग आहे किंवा ते उद्याचे नागरिक आहेत, त्यामुळे त्यांचा एक ज्याला आपण म्हणतो की सर्वांगीण विकास खूप आवश्यक आहे. त्यामध्ये संरक्षण हा एक महत्त्वाचा भाग येतो. तर राज्य बालहक्क संरक्षण आयोग आहे आणि त्यामार्फत काय काय कामं केली जातात?
बाल हक्क आयोगाची वेगवेगळी त्यांचे विषयांशी, बालकांच्या विषयाशी ते निगडीत असतात. अगदी शाळेत होणाऱ्या ज्या काही कंप्लेंट्स असतात किंवा हे असतात किंवा बालकांवर होणारे अत्याचार असतात, हे सुद्धा एका बाजूला ते कॅटर करत असतात किंवा त्याच्यात त्यांचं काम असतं. साधारणपणे मुलांना शाळेपर्यंत वळवणं एक, आणि मुलांचे जे मूलभूत, बालकांचे जे मूलभूत अधिकार आहेत मुला मुलींचे, ते त्या ठिकाणी संरक्षित ठेवणं, याच्यामध्ये सुद्धा आम्ही महिला व बालविकास विभाग मिळून बाल हक्क आयोगाच्या माध्यमातून सुद्धा पुढच्या कालावधीमध्ये तुमचे राज्यामधले जे जिल्हे आहेत जिथे बालविवाह जास्ती प्रमाणामध्ये आहेत आणि बालविवाह अधिकाधिक कमी करणं ह्या गोष्टीकडे आम्ही लक्ष केंद्रित करत आहोत.
हम्म हम्म. बरं.
त्याच्यामुळे बालविवाह कमी करण्याच्या दृष्टिकोनातून जे अकरा जिल्हे आहेत जिथे बालविवाहांची संख्या ही जास्ती प्रमाणामध्ये आहे तिथे आपण एक रिसर्च बेस्ड काम करून गेल्या दहा वर्षामधला तिथला रिपोर्ट काढून की कशा कशा पद्धतीनं बालविवाहांचं कमी जास्त संख्या जी होत आहे ती, त्याच्या मागची कारणं, त्याच्या मागचे घटक, म्हणजे काही विशिष्ट समाज असतात जिथं बालविवाह जास्ती प्रमाणामध्ये होतात तर त्याच्यामध्ये आपण काय करू शकतो, किंवा विशिष्ट घटक असतात जसे मायग्रेटिंग पॉप्युलेशन असतं त्यांच्यामध्ये बालविवाहाचं प्रमाण जास्ती प्रमाणात असतं तर मग त्याच्यावर आपण काय उपाययोजना करू शकू, असं टार्गेट बेस्ड आम्ही त्याच्यावर केलेलं आहे.
बरं. अच्छा.
आणि अकरा जिल्ह्यांवर आम्ही त्याच्यामध्ये पहिलं कॉन्सन्ट्रेट करत आहोत बालविवाह रोखण्याच्या दृष्टिकोनातून.
बरं.
तर त्याच्यामध्ये बाल हक्काचा निश्चितपणाने रोल राहीलच. पण या व्यतिरिक्त मी मगाशी ज्याचा उल्लेख केला की मुलींचं प्राथमिक शिक्षणाचं प्रमाण आपल्याकडे नव्वद टक्केपेक्षा जास्ती आहे, पण माध्यमिक शिक्षणाकडे मुलींनी अधिकाधिक त्यांचं तितकंच माध्यमिक शिक्षण आणि उच्च शिक्षण सुद्धा पूर्ण व्हावं ह्या दृष्टिकोनातून अठरा वयोगटाच्या खाली जे बालहक्कामध्ये येतात किंवा महिला व बालविकास अंतर्गत येतात त्यांना माध्यमिक आणि उच्च शिक्षणाकडे अधिकाधिक म्हणजे त्यांचं पूर्ण एज्युकेशन कंप्लीट झालं पाहिजे.
हम्म. हम्म हम्म. बरोबर आहे.
तर त्या दृष्टिकोनातून आपण काम हे करत आहोत. आणि मला खात्री आहे की आत्ता त्याच्यामध्ये आपण जे काही फिफ्टी फाईव्ह सिक्स्टी पर्सेंट जो आता रेशो आहे तो पुढच्या कालावधीमध्ये सेव्हन्टी फाईव्ह पर्सेंटपर्यंत मुलींच्या माध्यमिक शिक्षण आणि उच्च शिक्षणाकडे वळण्याचं जो प्रमाण आहे ते वाढवण्यामध्ये आम्ही यशस्वी ठरू शकू.
हम्म हम्म. अंगणवाडी सेविका आहेत किंवा आशा सेविका आहेत यांचा एक महत्त्वाचा सहभाग असतो.
हं.
तर तुम्ही काय सांगाल की बालकांची काळजी घेण्यासाठी आणि मातांची काळजी घेण्यासाठी अंगणवाडी सेविकांचं काय काम आहे सध्या?
अंगणवाडी सेविका हा आपल्या राज्यातील आणि महिला व बालविकासचा कणा आहे, म्हणजे खूप महत्त्वपूर्ण घटक आहे. कारण शेवटी ज्या वेळेला एखादी स्त्री गरोदर होते, ग्रामीण भागातली खासकर असेल किंवा सेमी अर्बन, तर पहिली ती गरोदर झाल्याची जी वार्ता आहे किंवा जी माहिती आहे ती आशा सेविकांकडे किंवा आरोग्य सेविकेकडे जाते.
हम्म.
तिथून ती अंगणवाडी सेविकेला सुद्धा त्वरितच त्या ठिकाणी लक्षात येते. कारण अंगणवाडी सेविका ही गरोदर मातांना पोषण त्यांना देणं, त्यांना योग्य आहार देणं, त्यांना मार्गदर्शन करणं, त्याचबरोबर अंगणवाडीमध्ये आम्ही तर महिलांचे म्हणजे गरोदर स्त्रियांचं जे तुम्ही सातव्या आठव्या महिन्याला आपण एक सोहळा सुद्धा आयोजित केला जातो, डोहाळ जेवण.
बरोबर आहे. डोहाळ जेवण.
आणि त्याचबरोबर ज्या वेळेला बाळ जन्माला येतं पहिले हजार दिवस त्याचं संगोपन कसं करावं आणि आईच्या दुधाचं महत्त्व काय, ह्या सगळ्या आणि पोषणाचं महत्त्व काय, हे सगळ्या अंगणवाडी सेविका हे शिकवत असतात. आणि आत्ता नवीन शिक्षण धोरण जे आलेलं आहे त्याच्यातून अंगणवाडी सेविकांचा रोल खूप अधिक वाढलेला आहे.
अच्छा.
आम्ही अंगणवाडी सेविकांना त्या पद्धतीने इक्विपही करत आहोत, त्यांना ट्रेनिंगही मिळत आहे, त्यांचं मानधनसुद्धा वाढवलेलं आहे, त्यांना स्मार्टफोन्स दिलेले आहेत, ग्रोथ मॉनिटरिंगचे जे मशीन्स आहेत ते पण आम्ही ॲडव्हान्स पद्धतीच्या पोचवण्याचा आम्ही त्यांच्यापर्यंतचा आमचा प्रयत्न आहे.
बरं. हम्म, हम्म.
आणि मुलांना अंगणवाडीमध्येच पुढच्या शालेय जीवनाच्या दृष्टिकोनातून त्यांना तयार करणं, ह्या सगळ्या बाबींकडे पुढच्या कालावधीमध्ये म्हणजे आम्ही लक्ष देत असताना अंगणवाडी सेविका मदतनीस हा अतिशय महत्त्वपूर्ण घटक आहे.
अच्छा.
आणि मला आपल्या माध्यमातून आपल्या जनतेला सांगावंसं वाटेल किंवा आवडेलही की राज्याकडून किंवा राज्य सरकारकडून, महायुतीच्या सरकारकडून जी काही एक लाखापेक्षा अधिकची शासन भरती आता सुरू आहे त्याच्यामध्ये साडे अठरा हजार अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांची भरती आहे, ज्याची प्रक्रिया आता सुरू आहे.
हम्म. बरं.
त्याच्यामुळे सर्वात मोठी भरती जी आहे आणि रोजगार सुद्धा त्यातून उपलब्ध होतोय, पण त्याचबरोबर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस, सक्षम अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ह्या सुद्धा आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये जवळपास अठरा साडे अठरा हजार त्या ठिकाणी मिळणार आहे.
वा, खूपच छान. आणि तुम्ही सांगितलं की अंगणवाडी सेविका हा कणा आहे आणि खरोखरच त्यांचं तेवढं महत्त्व ज्याला आपण म्हणतो ग्रासरूट लेवलला आहे आणि आत्ता आणखी त्यांची भरती होणार आहे, ही देखील अनेकांसाठी मला वाटतं आनंदाची बाब असेल.
हं. जी,
आपण वेगवेगळ्या मुद्द्यांवर मॅडम चर्चा केली की महिलांचा आर्थिक विकास आहे, मनोबल त्यांचं वाढवणं आहे आणि त्यांना सक्षम करणं आहे. आता आठ मार्च जागतिक महिला दिन येतोय, तर त्याबाबत तुम्ही काय सांगाल, आपल्या सगळ्या महिलांना काय सांगाल?
मी आपल्या माध्यमातून सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देईन. आणि मी नेहमी एक गोष्ट मानत असते की महिलांना त्यांचा वाढदिवस असतो जो त्यांना साजरा करता येत असतो, पण या व्यतिरिक्त त्यांना आठ मार्च सारखा जागतिक महिला दिन आहे जो स्वतःच्या हक्काचा एक दिवस त्यांना मिळालेला असतो साजरा करण्यासाठी. मला असं वाटतं प्रत्येक स्त्रीनी स्वतःचं अस्तित्व हे साजरं केलं पाहिजे. आणि मी नेहमी म्हणत असते की प्रत्येक महिलेने, प्रत्येक स्त्रीने, प्रत्येक मुलीने प्रयत्न केले पाहिजेत स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी, स्वतः त्या रूढी परंपरेतून बाहेर पडण्यासाठी आणि कुंपणातून बाहेर पडण्यासाठी त्यांनी तो प्रयत्न केला पाहिजे.
खूप महत्त्वाचा मुद्दा आहे मॅडम हा.
खूप महत्त्वाचं आहे ते. आणि मी तर त्या प्रत्येक स्त्रीला, त्या प्रत्येक मुलीला मी शुभेच्छा देईन जी प्रयत्न करते स्वतः स्वतःचं स्थान निर्माण करण्यासाठी, आणि त्याच्यासाठीच आपण हा जागतिक महिला दिन साजरा करत असतो. अनेकदा जागतिक महिला दिनाकडे पुरुष मंडळी वेगवेगळ्या ह्यांनी बघत असतात की महिलांसाठी स्वतंत्र दिवस का साजरा करण्यासाठी, आमच्यासाठी का नाही, तर त्यांच्यासाठी तीनशे पासष्ट दिवस असतात.
हम्म, हम्म, हम्म.
पण मला असं वाटतं की आठ मार्च हा एक दिवस आपण स्त्रीत्व साजरं करत असतो, पण उरलेले तीनशे चौसष्ट दिवस सुद्धा आपल्याला सुरक्षितेत ते साजरे करता आले पाहिजेत. यासाठी महायुतीचं सरकार जसं प्रयत्नशील आहे तशाच पद्धतीनं महिलांनी सुद्धा स्वतःसाठी ते एक उद्दिष्ट ठेवलं पाहिजे, स्वतःसाठी एक स्वप्न बघितलं पाहिजे आणि ते स्वप्न पूर्ण करण्याचं धाडस त्यांनी स्वतःमध्ये निर्माण केलं पाहिजे.
वा, खरंच आहे. म्हणजे मला असं वाटतं की प्रत्येक महिला, मुलगी असो किंवा महिला असो, वयाच्या वेगवेगळ्या टप्प्यावर नाही म्हटलं तरी एका सुरक्षित एका कुंपणामध्ये अडकलेली असते आणि तुम्ही जसं म्हणाल की त्या कुंपणातून बाहेर पडणं हे खूप महत्त्वाचं आहे. मॅडम, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणि ह्या योजना ही महाराष्ट्रातल्या सगळ्या महिलांपर्यंत पोहोचलेली आहे आणि त्याला प्रतिसादही उदंड मिळालेला आहे. तुम्ही काय सांगाल ह्या योजनेबद्दल?
मला खूप आनंद आहे एखादं शासन, एखादं सरकार ज्या वेळेला एक महत्त्वाकांक्षी योजना आणतं आणि ती राबवण्याची संधी विभाग म्हणून मिळते, ही खऱ्या अर्थाने एक अभिमानाची बाब असते. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना अतिशय यशस्वीरित्या आम्ही राबवू शकलो, फार कमी वेळामध्ये ती राबवू शकलो, कारण अठ्ठावीस जून रोजी ती योजना घोषित झाली, अर्थसंकल्पामध्ये अजितदादांनी केली. एक जुलैपासून आम्ही चोवीसला त्याचं रजिस्ट्रेशन सुरू केलं आणि गेले सात आठ महिने त्याचा लाभ हा सुरू आहे.
हम्म,
आणि त्या योजनेमुळे जवळपास अडीच कोटीपेक्षा अधिक महिला या त्या योजनेचा लाभ घेत असताना शासनाच्या कुठे ना कुठेतरी मी म्हणेन की संपर्कात आल्या आणि एखादी योजना इतक्या यशस्वीरित्या त्या महिलांपर्यंत पोचणं आणि त्यांना त्याबाबतची उत्सुकता असणं, ह्या सगळ्या गोष्टीच आम्हाला आनंद देणार आहेत.
हम्म, हम्म.
कारण योजना बऱ्याच येत असतात आणि त्या योजना लोकांपर्यंत पोचवणं हे आमच्या समोरचं पहिलं आव्हान असतं.
खरंय.
पण ही योजना घोषित केल्यापासून एक सकारात्मक प्रतिसाद मिळाला, त्याभोवती अनेक सकारात्मक नकारात्मक सगळ्या बाजूंनी म्हणजे आम्हाला सकारात्मक पण प्रतिक्रिया आल्या, नकारात्मक सुद्धा आल्या, काही टीका सुद्धा आली. पण एक गोष्ट आहे की त्या योजनेने जी एक म्हणतो ना एक एक बस जी निर्माण केली, म्हणजे महिलांमध्ये जी एक ऊर्जा त्याच्यातून जी निर्माण झाली ही मला वाटते क्वचितच आपल्याला पाहायला याआधी मिळाली असेल. त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब आहेत, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली ती योजना अशाच पद्धतीनं आम्ही पुढेही चालू ठेवणार. त्याचं एक पुढचं पाऊल म्हणजे आर्थिक साक्षरता. मी आपल्याला एक छोटंसं फक्त उदाहरण सांगेन.
अच्छा, जरूर.
लाडकी बहीण योजना ज्या वेळेला सुरू झाली त्यावेळेला पंधराशेचा लाभ त्यांच्या अकाउंटमध्ये जायला सुरुवात झाली.
हं.
अनेक महिलांनी त्यातून आपले स्वतःचे छोटे मोठे उद्योग सुद्धा सुरू केले. बऱ्याचशा अशा महिला आहेत ज्या सक्सेस स्टोरीज आहेत ज्या आम्हाला पाहायला मिळाल्या, खूप चांगल्या.
अच्छा.
म्हणजे गणपतीमध्ये ज्या वेळेला ऑगस्ट महिन्यामध्ये गेल्या वर्षी आम्ही पहिला लाभ दिला, सप्टेंबरमध्ये एक दोन तीन महिलांनी आपण गणपती उत्सव मोठ्या पद्धतीनं साजरा करतो, त्याच्या ज्या वस्तू लागतात, पूजेचं साहित्य लागतं किंवा वेगवेगळं जे साहित्य लागतं, त्याचा उद्योग त्यांनी ह्या पंधराशे मधून सुरू केला, त्याची पहिली इन्व्हेस्टमेंट सुरू केली, ती एक सक्सेस स्टोरी आमच्या समोर होती.
हं, हं. हो. बरं. अरे वा.
त्यानंतर नागपूरमधल्या जवळपास तीन हजार महिलांनी एक पतसंस्था सुरू केली आणि पंधराशेचा जो त्यांना लाभ मिळतो त्याच्यातून पाचशे ते हजार, पाचशे त्याच्यातले स्वतःसाठी राखीव ठेवून त्या पंधराशे मधले पाचशे किंवा हजार असे इन्व्हेस्ट करत करत आज त्याचं तीस लाखाचं भांडवल त्यांचं तयार झालेलं आहे आणि त्याच्यातनं त्यांनी एक उद्योग सुरू केला आहे.
हं, हं, हं. क्या बात है.
तर ते एक रोल मॉडेल सुद्धा आम्ही ठेवून आम्ही अधिकाधिक महिलांपर्यंत पोहोचतोय की आता हे पंधराशे तुमच्या खात्यामध्ये दर महिन्याला येतात, पण ह्याची सेव्हिंग तुमच्याकडे राहिली पाहिजे किंवा ह्याची गुंतवणूक कशा पद्धतीनं करावी जेणेकरून तुम्हाला पुढच्या काही वर्षांमध्ये एक आर्थिकरित्या सक्षम होण्याच्या दृष्टीने तुमच्याकडे एक सेव्हिंग राहील किंवा एक रोटेशन राहील, एक रिव्हॉल्विंग फंड तुमचा स्वतःचा तयार होईल. त्या दृष्टिकोनातून सुद्धा आम्ही एक मॉडेल तयार करत आहोत. आणि त्याच्यामध्ये एक नागपूरचं तर त्या पतसंस्थेने सुरू केलेलं एक यशस्वी मॉडेल आहे, त्या बेस्डवर प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुरू करणं आणि महिलांना महिलांपर्यंत ते पोचवणं की ह्या पंधराशेचं तुम्ही एका बाजूला तुमच्या घराच्या खर खर्चासाठी वापर करताय, पण तुमच्या फ्युचरच्या दृष्टिकोनातून, तुमच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही याची गुंतवणूक करणं हे खूप महत्त्वपूर्ण आहे. खासकर ग्रामीण भागातील महिला ज्यांना फायनान्शियल लिटरसी आपण अधिकाधिक त्यांच्यापर्यंत त्यांना फायनान्शियल लिटरेट करणं, आर्थिक साक्षरता आणणं गरजेचं आहे.
हं.
त्याच्यामध्ये आम्ही हे उपक्रम हाती घेणार आहोत आणि तेच लाडकी बहीणचं पुढचं पाऊल असेल.
नक्कीच. तुम्ही म्हणालात की आर्थिक साक्षरता खूप गरजेची आहे, विशेषतः ग्रामीण भागामध्ये, आणि ते तुमचं पुढचं पाऊल असणार आहे. तर आर्थिक साक्षरता कशा पद्धतीने या महिलांपर्यंत पोहोच पोहोचेल किंवा पोहोचवावी असं आपल्याला वाटतं?
हे साधारणपणे याच्यामध्ये दोन तीन गोष्टी आपण करू शकतो. जसं महिलांनी आत्ता काही महिलांनी हा जो महिन्याला त्यांना लाभ येतो याच्यातनं त्यांनी शिलाई मशीन विकत घेतलेल्या आहेत, स्वतःचे युनिट चालू केलेले आहेत, काहींनी छोटे मोठे व्यवसाय सुरू केले आहेत, काहींनी अशा पतसंस्थासारखं केलेलं आहे. तर आम्ही तीन चार असे मॉडेल्स त्यांच्यासमोर ठेवणार आहोत आणि त्या महिलांनी तीन चार हजार पाच हजार महिला जर एकत्रित आल्या, प्रत्येक तालुक्यातल्या जर आपण लाभार्थ्यांची संख्या बघितली तर आज प्रत्येक तालुक्यामध्ये किमान पस्तीस ते चाळीस हजार लाभार्थी आहेत आणि जास्तीत जास्त सत्तर हजार पंच्याहत्तर हजार पण लाभार्थी आहेत.
बरं. हम्म. बरं.
त्यामुळे या जर एकत्रितपणाने येऊन प्रत्येक तालुक्याच्या ह्याच्यातून जर आपण काही करू शकलो तर एक मोठं भांडवल त्यांच्यासाठी तयार होईल. भविष्यासाठी सुद्धा त्यांचं हे एक रिव्हॉल्विंग फंड त्यांचा हक्काचं राहील आणि त्याच्यातून निश्चितपणाने त्यांना पुढच्या कालावधीमध्ये आर्थिकरित्या सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून मदत होईल.
मॅडम, आज महिला दिनानिमित्त तुम्ही सांगितलं आणि आज महाराष्ट्रातल्या अनेक महिला आहेत ज्या हा कार्यक्रम पाहत आहेत, तर एकूणच महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी किंवा एकूणच तुम्ही महिलांना की या विभागाच्या मंत्री म्हणून काय आवाहन कराल?
मी सर्व महिलांना आवाहन करीन की अधिकाधिक त्यांनी सरकारच्या ज्या योजना आहेत तुमच्यासाठी त्याचा लाभ तुम्ही घेतला पाहिजे, कारण या ज्या योजना आहेत या लोकांसाठी आणि जनतेसाठी आणि महिलांसाठी विभाग म्हणून आम्ही आणत असतो. त्याच्यामुळे आमचा प्रयत्न आहे की अधिकाधिक महिलांपर्यंत या योजना पोचवणं, त्यांना त्या योजनांबाबत जागृत करणं आणि त्यांच्यापर्यंत हा लाभ हा पोचवणं. त्याच्यामुळे आपण हे सरकार आपलं आहे, महिला व बाल विकास विभाग हा आपल्या हक्कासाठी आहे, आपल्या हक्काचा आहे. त्यामुळे तितक्याच हक्काने जसं घरातल्या एका व्यक्तीला आपण एखादी गोष्ट आपण त्यांच्यापासून अपेक्षित ठेवत असतो, त्याच पद्धतीनं आपण विभाग जो आपल्यासाठी कार्यरत आहे याच्या ज्या ज्या काही विविध योजना आहेत यापर्यंत आपण आम्ही जसं आपल्यापर्यंत पोचण्याचा प्रयत्न करतोय तसा आपणही ती साथ द्या आणि त्याचा लाभ अधिकाधिक घ्या. आणि जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने इतकंच सांगेन की महिलांनी स्वतःच्या दृष्टिकोनातून विकसित होण्याच्या दृष्टिकोनातून पावलं उचलावीत आणि हे सरकार आपल्याला यशस्वी करण्यासाठी निश्चितपणाने कटिबद्ध आहे.
वा मॅडम, खूप खूप धन्यवाद. खरं तर आज आपण अनेक मुद्द्यांना स्पर्श केलात, कारण महिलांच्या विकासामध्ये अनेक मुद्दे महत्त्वाचे आहेत. जसं की तुम्ही सांगितलं की आर्थिक विकास हा खूप महत्त्वाचा आहे. आर्थिक विकासासाठी काय काय पावलं उचलली गेली पाहिजेत याविषयी आपण सविस्तर मार्गदर्शन केलं. माविमच्या वेगवेगळ्या योजनांबद्दल सांगितलं, माविमबद्दल सांगितलं, तसंच स्त्रियांचं मनोबल वाढवणारी योजना, कारण मनोधैर्य खूप महत्त्वाचं असतं, त्याविषयी सांगितलं. त्याचप्रमाणे बालकांची सुरक्षितता आपल्या समाजातली ही अतिशय महत्त्वाची आहे आणि हा अतिशय कळीचा मुद्दा आहे, त्यावर देखील आपण प्रकाश टाकलात. आणि एकूणच महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी काय केलं पाहिजे, त्यांनी काय पावलं उचलली पाहिजेत आणि शासन काय पावलं उचलतंय या सगळ्याची सांगड आपण या कार्यक्रमातून घातलीत. खरं तर अगदी आपल्या सर्व व्यस्त अशा वेळापत्रकामध्ये वेळात वेळ काढून आपण इथे आलात आणि जय महाराष्ट्र कार्यक्रमात आमच्या सगळ्या दर्शकांना अतिशय उत्तम मार्गदर्शन आपण केलं, त्याबद्दल जय महाराष्ट्राच्या संपूर्ण टीमतर्फे मी आपली अतिशय मनापासून आभारी आहे. खूप खूप धन्यवाद मॅडम आपले.
Thank you.
मंडळी, जय महाराष्ट्र या कार्यक्रमात आपण भेटणार आहोत पुढच्या भागात नवीन विषय आणि नवीन मान्यवरांसह. तोपर्यंत मी डॉक्टर मृण्मयी भजक आपला निरोप घेते. नमस्कार.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.